तो निर्णय अर्थात कुठल्याही आघाड्या ज्या करायच्या आहेत त्याचा अंतिम निर्णय हे अखिल भारतीय काँग्रेस कमिटी घेणार. माझी फक्त भूमिका मी सांगितली आहे की आपल्याला जर हे झालं तर महाराष्ट्रात राजकीयदृष्ट्या ही घडी चांगली बसेल असं माझं व्यक्तिगत मत आहे. आणि काँग्रेसने सुद्धा या बाबतीमध्ये आपली भूमिका जी सकारात्मक ठेवलेली आहे. तर मुद्दा फक्त एवढाच आहे की ही चर्चा जी आहे ही अखिल भारतीय काँग्रेस कमिटीची जी आमची समिती आहे मुकुल वासनिक यांच्या अध्यक्षतेखाली, तो प्रस्ताव ते सादर करतील श्रेष्ठींकडे आणि त्यानंतर निर्णय होईल. परंतु आमची तर भूमिका, माझी व्यक्तिशः तर मी भूमिका मांडलेलीच आहे आणि काँग्रेस श्रेष्ठींची पण तशी सकारात्मक भूमिका आहे. हे सगळं चर्चा अंती ठरेल काय करायचं.
निवडणूक लढवण्यावर उत्सुक असल्याची माहिती आहे.
कुठलाही आकडा कुठलाही आकडा अजून निश्चित केलेला नाही आहे. आमच्याकडे पूर्ण राज्याची एकंदरीत प-, परिस्थितीची माहिती आम्ही श्रेष्ठींना दिली आहे. तिन्ही पक्ष एकत्र बसल्यावर मग तो आकडा निश्चित होईल. या.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.